मला कसं कळणार तू माझ्यासोबत आहे अरे म्हटलं तुझ्यावर संकट आलं की खूप पाऊस येईल चिखल झालेला असेल तू मागवळून पाहायचं चार पावलं उमटताना दिसतील दोन तुझे दोन माझे यस भक्त म्हटलं यस आलं त्याच्यावर संकट पाऊस पडायला लागला चिखल झाला त्याने मागवळून पाहिलं चार पाय उमटत होते त्याला वाटले की हा आहे भगवान हमारे साथ आहे जास्त संकट आलं त्यांनी मागवळून पाहिलं हा आहे की नाही थोडं डाऊट आलं त्याला आणि नंतर लक्षात आलं की दोनच पावलं उमटतात दोन नाहीच आहे राग आला अरे तुला कोणी देव केलं रे तू देव आहेस की दगड आहे रे भांडायला गेला देवाने सांगितलं का रे अरे म्हटला दोनच पाय होते आणि त्यावेळेस तू नव्हता माझ्यासोबत मला तेव्हा तुझी गरज होते आहेस का ज्यावेळेस दोनच पाय उमटत होते ना त्यावेळेस तू इतका थकला होता की तुला मी माझ्या खांद्यावर घेतलं होतं रे त्यामुळे उमटणारे पाय माझ्या होते तुझ्या नव्हत्या सिंधुदाई सपकाळ काय करू शकते रे बाबा काय करू शकत नाही करता करवी तर कोई आवर आहे जगात देव आहे विश्वास ठेवा मी मानते तुम्ही माना